आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
रामोशीवाडीत अवैध गांजाची लागवड, दोन लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त, पुसेगाव पोलिसांची कारवाई. स्थानिक गुन्हे शाखा सातारा व पुसेगाव पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधी मोहिमेअंतर्गत खटाव तालुक्यातील रामोशीवाडी जाखणगाव शिवारात अवैध गांजाची लागवड करणाऱ्या सचिन बापू मदने, वयवर्ष पस्तीस, राहणार रामोशीवाडी, पोस्ट जाखणगाव, तालुका खटाव यास अटक केली. पुसेगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रामोशीवाडी जाखणगाव येथील सचिन बापू मदने याच्या राहत्या घराच्या आजूबाजूच्या शेतात विक्री करण्याच्या उद्देशानं अवैध गांजाची शेती केल्याचे समोर आले. त्यानुसार पोलिसांनी छापा टाकून अकरा पॉईंट एकशे छप्पन्न किलोग्रॅम वजनाची हिरवट पाने, फुले, बारीक काड्या, बीज व ओलसर पाने, खोड व मुळे असलेली नऊ लहान मोठ्या आकाराची गांजाची झाडे जप्त केली. त्यांची किंमत सुमारे दोन लाख ऐंशी हजार रुपये इतकी आहे. या प्रकरणी सचिन बापू मदने याच्याविरुद्ध एन डी पी एस ॲक्टप्रमाणे पुसेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक तुषार जोशी, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कोरेगाव राजश्री तेरणी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण देवकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमण, पोलीस उपनिरीक्षक पारितोष दातीर, साबीर मुल्ला, सचिन साळुंखे, मंगेश महाडिक, सनी आवटे, मुनीर मुल्ला, अमित झेंडे, अजय जाधव, हसन तडवी, अमृत करपे, अमित सपकाळ, राजू कांबळे, गणेश कापरे, धीरज महाडिक, पुसेगाव पोलीस ठाण्याकडील पोलीस अंमलदार चंद्रहार खाडे, सुधाकर भोसले, योगेश बागल, विपुल भोसले, अमृता चव्हाण, तात्या ढोले, अशोक सरक, रेश्मा भोसले, दर्याबा नरळे यांनी कारवाईत सहभाग घेतला असून सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे श्री तुषार जोशी, पोलीस अधीक्षक सातारा व श्रीमती डॉक्टर वैशाली कोडकर, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांनी अभिनंदन केले. प्रतिनिधी प्रकाशराज घाटके.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.